नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ खरा आहे, शेवटपर्यंत बघा. काही दिवसापूर्वी आमच्या एका नात्यातल्या तरुण मुलीचं निधन झालं आणि तिचा दशक्रियाविधी संगम माहुली तिथं होता. आम्ही सगळेजण तिथं गोळा झालो होतो, नातेवाईक वगैरे सगळे. आणि त्या पिंडाजवळ तिथं सगळे करून देणारे असतात, सगळे पुजारी, ब्राह्मण आपण काय म्हणूया ते. तर त्यांनी जे ज्या काही वस्तू आपल्याला घरनं आणायला सांगतात, मग जे ते त्या व्यक्तीला काय आवडत असेल ते घेऊन येतात. मग खारी असेल, टोस्ट, नंतर बिस्किट किंवा काही फळं, असं बरंच काय काय तिथं आत्म्याला शांती मिळावी आणि त्याचं काही कशात मन राहू नये म्हणून तो कावळा शिवला की सगळं झालं. अशा पद्धतीनं म्हणजे शांती भेटते आपल्याला, आत्म्याची काही इच्छा राहत नाही. अशा पद्धतीनं सगळं त्या पिंडाजवळ ती सगळ्या वस्तू ठेवलेल्या होत्या. अगदी भरपूर 2 पत्रावळ्या गच्च भरल्या होत्या. आणि तिथं क्षणातच कावळे आले आणि कावळ्यांनी त्या पिंडावरती झडप घातली आणि ते भात तयार केलेलं असतात ना पिंड, ते कावळ्यांनी सगळं खाऊन टाकलं. आणि काही वेळानंतर तिथून एक गरीब कुटुंबातली 2 मुलं, एक बहीण भाऊ असावीत, एकदम छोटे असतील, 5-7 वर्षाची असतील त्यांची वय. आणि ती पोरगी आली आणि तिनं पटकन ती माणसं सगळी उठून बाजूला झाली होती, तर तिनं ती पत्रावळी जी असती त्याच्यावरती सगळी खारी, टोस्ट, काय काय जे बिस्किटं ठेवलेली होती ती पत्रावळी उचलली आणि यस भरपूर मिळालं आज, यस भरपूर मिळालं. म्हणजे बघा, इकडं उड्या मारत ती त्यांच्या झोपडीकडं ती पत्रावळी घेऊन अख्खी खायला घेऊन गेली. म्हणजे जीवनाचं सत्य काय आहे बघा. इकडं एक तरुण मुलगी काही दिवसापूर्वी गेली होती. सगळ्यांना सगळं दुःखामध्ये वातावरण होतं, किती भयानक गोष्टी असतात त्या. आणि इकडं मात्र ती एक चिमुरडी, आज काहीतरी आपण अचीव केलं, इकडं आत्म्याला शांती देण्याचं काम झालं होतं आणि तिचा आत्मा मात्र ते खाऊन तृप्त होणार होता. ही किती भयानक गोष्ट अशी मनाला एकदम भिडून गेली. आणि माझ्या क्षणार्धात माझ्या डोक्यात एक विचार आला की एक पिंड जो ठेवला होता तिथं कावळ्यासाठी, तो कावळ्यानं हडप केला, पण एक पिंड मात्र त्या चिमुरडीनं हडप केला, ती पिंड घारीने झडपिला. म्हणून आपल्या सगळी गरिबी हटली पाहिजे आणि माणसांना माणसासारखं जीवन जगू दिलं पाहिजे. आपण तळागाळातल्या लोकांचा विचार केला पाहिजे आणि याच लोकांच्यासाठी काहीतरी करावं असं माझ्या मनात आलं. मित्रांनो, तुम्हालाही थोडंसं वाटलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा.